दिवाळीच्या फराळीत बघा ही अशी लसुणी शेव बनवायची आणि चवीला जरा आपल्या शेजारणीला पण द्यायची. मग शेजारीण पण नक्की विचारेल बघा, तुम्ही कोणत्या दुकानातून शेव आणलेली, आम्हाला पण आणायची, एवढी ही भारी लागते. तर काय करायचं बघा, 2 वाटी बेसनचं पीठ घ्यायचं, त्याच्यात अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आणि ही पीठ बघा चाळून घ्यायची आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात भरपूर सारा लसूण घ्यायचा, त्याच्यात जिरं, ओवा आणि चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि चांगली बघायची बारीक पेस्ट करायची. आता चाळलेल्या पिठात फक्त लाल तिखट 1 चमचाभर आणि हळद घालायची आणि हे मिक्स करायचं. मग 2 चमचे बघा कडकडीत तेलाचं मोहन त्याच्यात घालायचं आणि पिठाला की नाही हे चांगलं बघा चोळून घ्यायचं. आता जी आपण लसणाची पेस्ट केलेली की नाही ती पण गाळणीनं बघा गाळून पिठात मिक्स करायची. लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ बघा मळून घ्यायचं. हातानं असं पटकन बघा ओढलं गेलं पाहिजे, असं सरसरीत पीठ करायचं. आता बारीक प्लेट घ्यायची आहे शेवची, सोऱ्याला तेल लावायचं आतून सगळीकडनं. आता पिठाचा गोळा त्याच्यात घालायचा आणि तेल चांगलं तापलं की मग तेलात बघा गोल गोल हात फिरवत अशी शेव पाडून घ्यायची. जरासा गरम चटका लागतो हाताला, पण आता चांगलं चुंगलं खायचं आहे म्हटल्यावर तेवढं तर सोसावं लागणारच की, बरोबर की नाही. मस्तपैकी आलटी पलटी करून कलर येईपर्यंत दोन्ही बाजूनी शेव तळून घ्यायची. तर इथं मी ऑडी कोबेकचा पेपर बघा बुट्टीत घातला, त्याच्यावरती तळलेल्या शेवचा थरच्या थर लावलाय. तर लसणीचा वास पण एक नंबर सुटलेला बघा घरभर. तर अशा पद्धतीने झटपट होणारी टेस्टी लसणी शेव एकदा करून बघा आणि जाता जाता की नाही तेवढं सबस्क्राईब करा.